प्राचीची चप्पल नेली. तर आता आम्ही आज मावशीचा खेळ मागायला. हॅपी होली. तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Meet Patil YouTube चॅनलवरती खूप दिवसानंतर. आणि आता वाजले साडे अकरा. तर आता मी चाललो होलीजवळ, तर तुम्हाला मी दाखवतोय. तर चला.
गुरुचरणाची माती, गुरुचरणाची माती, गुरुचरणाची माती, गुरुचरणाची माती, गुरुचरणाची माती, माझी भागीरथी, माझी भागीरथी, माझी भागीरथी, माझी भागीरथी, माझी देवपूजा. विठाबाई आनंदेचा, विठाबाई आनंदेचा. पंढरपूर आधी ठाणे पंढरपूर,
आधी ठाणे पंढरपूर, आधी ठाणे पंढरपूर.
नांदे कानाई सुंदर, नांदे कानाई सुंदर,
नांदे कानाई सुंदर, नांदे कानाई सुंदर,
नांदे कानाई सुंदर. लोलू लागला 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 आंबेचा लोलू लागला. नवस केला गोनाईने, नवस केला देवा पुत्र देई मला, देवा पुत्र देई मला, देवा शुद्ध देखोनिया भाव, शुद्ध देखोनिया भाव, माझेसी हारू कळा, माझेसी हारू कळा. आनंद झाला दासी आनंद झाला,
जय.
कोणी जाऊ नये. जास्त या ठिकाणी होलीसाठी त्यांना जास्ती मान असतो. जावई लोक आलेले आहेत आणि आपला सुद्धा मान असतात आपण.
गाईस, तर आता होली पेटवलेली आहे आणि मी आता चाललो घरी. आणि आता उद्या भेटूया डायरेक्ट नऊ वाजता, जेव्हा हुपरी निघेल. हुपरी म्हणजे काय तर तुम्ही मला तुम्हाला उद्या दाखवीलच. तर गुड नाईट. मॉर्निंग गाईज, तर आता हुपरी निघणार आहे, तर आता आपण जाऊया. ऑलरेडी तिथं चालू झालेला आहे प्रोग्राम, तर मी तुम्हाला दाखवते हुपरी काय असते.
आता आमची गँग चालली खेळ मागायला आणि आमचे लीडर आहे नेहा पाटील आणि मंडळी आणि आरुष शेठ. तर आम्हाला खेळ जमलेला आहे. अजून आता आम्ही चाललो मावशी इथं आणि मावशी आम्हाला घ्यायचा पाचशे रुपये. तर बघूया. तर आता आम्ही मावशीचा खेळ मागायला आणि आमची मावशी दे तर पाचशे रुपये दे. पाटील खेळ मागतोय आत्यांची तर.
आयफोन भिजवायचे समजावू ना बाजूला वा. आयफोन नाही आणला मी आज.
तर गाईज नेहा पाटील, नेहा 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 शेठ,
माझाच कलर माझ्यावर.
आमचा कलर आमच्या नावाचा तुझा कलर
मोबाईल आता. IPhone user.
सडलेला पाणी गाई, सडलेला पाणी.
नाही.
तुला तोंड धुवायला पाणी देते इथं ये आधी.
काय मंद भुजा आहे खरा
तुला फेस वॉश घेऊन येते.
गाईज बघा, तोंड धुवाला कलर करून त्याला आलाय.
आधीच तुम्हाला पोस्ट मारायला घरी द्या बोलतो. नीता मावशी सगळी सगळी होती.
हम्म.
नवीन घराचं पाचशे आणि नवीन
पपई स्क्रब.
ए बजाला घ्या चल. पाचशे नको नको. नाही नाही, गेल्या वर्षी दोनशे रुपये दिले. बघ काका होते तेव्हा पाचशे द्यायचा, आता काका गेले.
प्राचीची चप्पल नेली.
कोणचा मोबाईल असेल तर फोन करा ना, त्यातले कोणीतरी चप्पल
करंजाची लोकावी चपला नेल्या. गाईस, नेहाची प्राचीची चप्पल.
पाहुणा आला.
होय, मीटर भिजल. अरे मीटर भिजल.
ए तिथं जा, तिथं जा, तिथं कुठं दिसत पण नाही.
ती बघ.
तिथं तेवढे लांब कोणी टाकली?
गाईस, प्राची चप्पल, प्राची शर्ट.
चोरत नाही, लपवतात.
त्यार जागेव कारल्या बाया, नाव पडल त्यार जागेव कारल्या बाया. ऐक वीरा येव कवा तुझ्या मी सेवेला, ऐक वीरा येव कवा तुझ्या मी सेवेला. चंदनी तुझे पालखीला मानाने खांदा लावाला, चंदनी तुझे पालखीला मानाने खांदा लावाला.
गेलेलो खेळ मागायला आणि त्या पैशाने आलो हॉटेलमध्ये. नेहा पाटील जुरली टाइमपासवर. बालू शेठ, आरुष, तेज पाटील, आदी पाटील. लय मस्त ताव मारलाय सगळा तुडवा तुडव.
याच्या कचरा टाका.
आणि नेहा पाटील साफसफाई.
नाही हं?
आरुष दंबर का खेळ मागलाय दंबर. तर काय, आम्ही खेळ मागायला गेलेलो आणि आम्हाला एक तासामध्ये चार हजार रुपये जमलेलं. चार हजार रुपये तुडव तुडवा तुडवा तुडवी. आणि आधीनी एक प्लेट लॉलीपॉप खाली फुल एकट्यानी. बेकार गाईज. तर बघूया आता, बाकी आहेत पैसे अजून, पण आज संपवायचं पूर्ण, काय ठेवायचं नाही.
पण हात करा.
नेहा पाटीलने पूर्ण हिशोब केलेला आहे.
अरे अजून हात करा पण.
अजून घरात ते यो वाटून घेणार आहे, आम्हाला काही देणार नाही. तर गाईज ओके, आता दंबर खाल्लाय, पैसे संपवतात म्हणून आता चालायला चालली, थोडासा जिरवतही नेहा पाटील.
सगळ्यांनी एक नाही नाही नाही, पाय खुर्चीमध्ये पाय दुखतात बसून बसून.
काही नाही गाईज, पाय दुखले, दंबर खालाय बघा. आणि आता ही पोट खाली करते, म्हणजे पैसा वसूल. गाईज नल्ली.
खूप खायला आलेत इथं छपरीत आहे.
गाईज, तर आजचा कोटा फुल झालेला आहे आणि ज्याने कोणी आम्हाला खेळ दिला त्यांना मनापासून धन्यवाद आणि आभारी आहोत. असेच आम्हाला दरवर्षी खेळ देत राहा. धन्यवाद. हॅपी होली. होली गाईज. तर गुड नाईट. आता आम्ही चाललेलो आहोत घरी. तर ब्लॉग आवडला असेल चॅनल लाईक, शेअर, कमेंट व सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.